साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड.
बरं साहेब.
आज दिनांक तीस एक दोन हजार चोवीस आपण तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव वाडे या शिवारात आलो.
चोवीस वाडे.
आमचे ग्रेट लीडर अण्णा कांबळे साहेब, वर्जन चव्हाण साहेब आणि आपले अशोक माळी यांना लिंबूवरती आपले उत्पादक वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना लिंबूवरती काय रिझल्ट मिळाला. माळी साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
अशोक रंगराव महाजन, वाडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
जळगाव. <clears throat> बरा, अशोक भाऊनी आपले लिंबूवरती उत्पादक वापरलं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना काय रिझल्ट. तर अशोक दादा, तुम्हाला काय वाटलं बघा लिंबूमध्ये?
लिंबूमध्ये फरक आहे, फुलारींचा फरक आहे, अं, मालावर जी साईज आहे ती वाढण्याचा फरक आहे आणि परत जो आपला बारीक माल असतो तो गळण्याचा कमी आहे आणि हो गळ कमी आहे आणि प्लस जो बारीक माल थोडासा पिवळसर असतो आणि तो पिवळा झाल्यामुळे त्याच्यावर रोगराईचा अटॅक असतो आणि तो ग- खाली गळतो.
बरं, हां हां हो बरोबर, हां गळण्याचं कमी आहे, बरोबर, हो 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 रोगराईचा अटॅक येतो आणि गळतो, बरोबर,
तो पिवळसर आजार सुद्धा आपल्या झाडावर शंभर टक्के कमी झालेला आहे.
कमी आहे. बघा आपण बघू शकतो आता तुम्ही फुलरिंग बघा, ह्या झाडाला पण आपण दाखवू शकतो है ना.
हो
खूपच काही आहे फुलं. बघा तुम्ही म्हणे मी काही झाडांना न वापरलेलं ते झाडं दाखवा बरं तिकडं साहेब. बघा हे वापरलेलं आहे आपण, बघा ह्याचे फुलरिंग आपण आता न वापरलेलं झाड दाखवते साहेब. ही गल्ली सोडलेली आहे,
हो साहेब, इथून अ, या झाडापासून इकडं मागं सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे.
मा- आणि सुरुवातीला माझा पण भरोसा नव्हता की एवढं समज करून बुवा आपला हाती जर काही नाही आलं तर आपण काय क- आपण फसलो तर फसलो.
हां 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 बरोबर बरं. मग आपण हे झाड न वापरायला आपण याची परिस्थिती बघू शकतो की बघा हे पूर्णपणे सुकलेलं आहे आणि पिवळं पिवळं दिसत आहे ना, पिवळं.
हो. पिवळं दिसतंय आणि हे झाड अ, जरी याला भरपूर फांद्या किंवा पाला दिसला पण याला फुट पण कमी आहे साहेब.
हा हा फूट पण कमी आहे. बघा आपण या झाडांना बघू शकतो, यांना फूट कमी आहे आणि इकडं आपण त्यांना बघा फुलरिंग वगैरे खूप. तर माळी साहेब, हे उत्पादक वापरून तुम्ही समाधान आहात?
समाधान आहे साहेब.
हां, धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
हो, नमस्कार साहेब.
जोरदार.